नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, नवीन जे जनरेशन आहे, नवीन पिढी, ह्यांना चांगल्या गोष्टीचा काही विसर पडलेला आहे आणि वयोवृद्ध जी माणसं आहेत आपल्या अनुभवी घरातली किंवा समाजातली, त्यांचं कुणी ऐकत नाही. हे दुर्दैव आहे मित्रांनो. आत्ता जे चांगला काळ आहे त्या जुन्या लोकांच्या मेहनतीमुळं, विचारामुळं चालू आहे. नवीन हुश हुशार आहेत मी म्हणत नाही, टेक्नॉलॉजी आली आहे, सगळे एकापेक्षा तज् तज्ज्ञ झालेत, परंतु अनुभवी ज्ञान घेण्यासाठी जुन्या लोकांचं ऐका. आणि मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये ही सरकारची संस्था आहे, इथं आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. आता आपण शाळा कॉलेजमध्ये पंधरा वीस वर्षे, पंचवीस वर्षे आपण शिक्षण घेतो कशासाठी? चांगली नोकरी किंवा ज्ञान येण्यासाठी. आणि ज्ञान आल्यावर आणि नोकरी केल्यावर आपल्याला पैसे मिळतात. आणि जर पैशाचं डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट मिळालं तर आपण का घेऊ नये, उशीर का करावा? माझं तरुण मंडळाला आव्हान आहे मित्रांनो, बरेच लोक टाळटाळ करतात, त्यांच्या आईवडिलाची पॉलिसी घेतात पण स्वतःची घेत नाहीत. असा माझा अनुभव आहे. ते म्हणतात बघू नंतर. मित्रांनो, उद्देश काय आहे उतारवयातल्या माणसाच्या पॉलिसी घ्यायचा? ठीक आहे, घेत असाल तर चांगली गोष्ट, पण तुमचा का सोडताय? म्हणजे तुम्हाला परत तुमचे दिवस वाया घालायचेत का? कारण तुम्हाला जे प्रॉफिट मिळणार उशिरा मिळणार ना, उशिरा केलं. आणि दुसरी गोष्ट, महत्त्वाचा धोका म्हणजे तुम्हाला मिळेल का नाही सांगता येत नाही ना. पॉलिसी कुठल्या काउंटरवर आपण देतो, त्याचं वय बसलं पाहिजे प्लॅनमध्ये. दुसरी गोष्ट, निरोगी प्रकृती. निरोगी प्रकृती माहिती आहे का आपल्याला उद्या राहील का नाही? आणि वय तर वाढत चालले, म्हणजे तुम्ही तुमचं नुकसान होतं आहे. जसं एखादी गव्हर्नमेंट नोकरी जर आपल्याला मिळत असेल तर आपण म्हणतो का दहा वर्षात मला रिटायर करा, दहा वर्षाच्या वर मला काम देऊ नका, असा कुठला वेडा तर माणूस म्हणतो का? हे चाललंय काय मित्रांनो, मला का कळत नाही, मला हा प्रश्न फार पडतोय. म्हणून मी तुम्हाला यूट्यूब यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय की बरेच तरुण मंडळी टाळटाळ करतात. मित्रांनो, हे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे आणि लॉस ॲग्रीमेंट आहे, विनामूल्य. तुमचा होणारा लॉस, प्रीमियम छोटासा असतो परंतु किती मोठी रक्कम लिहून दिली जाते. आज रोडवर ॲक्सिडेंट होतात, लोकांना आजार येतात, माहीत नाही उद्या काय घडणार, त्याचे नुकसान कोणी भरून देते का? ॲक्सिडेंट ज्यांनी केला तो सुद्धा पळून जातो, त्याला कोर्टात खेचावं लागतं तुमचे नुकसान भरपाई भरपाई करण्यासाठी मित्रांनो. किंवा माणूस हे ॲक्सिडेंट झालं, आजारी पडला, मोठा आजार आला, हे कुणा कुठं तुम्ही कुणावर आण कुणावर केस करणार मला सांगा? ही नॅचरल गोष्टी आहेत काही. आणि त्याच्यामध्ये अख्खं कुटुंब क्रश होतं मित्रांनो, मानसिकदृष्ट्या क्रश होतो, पैशाचा नाश होतो. आणि हे टाळण्यासाठी तुम्हाला इन्शुरन्स आहे. आपण अमृत पिऊन आल्यासारखं वागू नये असा माझा सल्ला आहे मित्रांनो. आणि ओव्हर कॉन्फिडन्स किंवा आजच्या गोष्टीवर जर तुम्ही प्लॅनिंग करताल, भविष्य अंधारमय आहे, शंभर टक्के मी सांगतो. तुम्ही कितीही पैसे कमवत असाल तर उद्या उद्ध्वस्तपणा आपल्या हातामुळे आहे मित्रांनो. मला एवढं सांगायचे, माझा अनुभव सांगतो, पंचवीस वर्षाचा लोक सहज टाळलं जातं. मला सांगा, मोबाईल घेतला तर त्याला स्क्रीन गार्ड लावतो आपण, म्हणतो का पैसे नाहीत? इन्शुरन्सच्या बाबतीत तेच म्हणतात, पैसे नाहीत. आपण कार एखादी घेतो नवीन तर त्यावेळेस इन्शुरन्सचे सत्तर ऐंशी हजार रुपये जातात, ते रिटर्न मिळत नाहीत, तरी कार घेतो का नाही आपण? म्हणतो का कार नको घ्यायला? मित्रांनो, आपण कपडे घेतो, कुठल्याही खरेदी करतो वस्तू, ज्या की फ्युचरमध्ये त्याचा काही उपयोग होत नाही. अनावश्यक वस्तूमध्ये पैसे अडकवतो आपण, परंतु आवश्यक गोष्टी करत नाही, त्याच्याबद्दल आपण जागरूक नाहीत, अलर्ट नाहीत, आणि ह्याच मो मोठा धोका आहे मित्रांनो.
आपण माणूस हा कुठल्या फॅक्टरीमधनं तयार झाला नाही, परमेश्वराची निसर्गाची देणगी आहे, ती जपणं आपलं महत्त्वाचं आहे. वेळ प्रत्येकाला मिळालेला किती मिळाला माहीत नाही, वेळ वाया चाललेला आहे. चांगली कामं जर नाही केलं तर पिढ्यानपिढ्या खिचपत पडावं लागतं. गरिबी ही प्रश्न फार मोठा आहे, ते कारण ती सांभाळली जाते गरिबी. गरिबी येत नाही मित्रांनो, माझा दावा आहे. मी पण एक दिवस खूप गरीब होतो मित्रांनो. गरिबी बाहेर काढण्यासाठी आपल्याला मनानं आणि ॲक्शन म्हणजे कृती केली पाहिजे आणि कंटिन्युटी केली पाहिजे, तरच टिक तरीच गरिबी निघून जाईल आणि श्रीमंती येईल. नाहीतर गरिबी कधीच जाणार नाही. पिढ्यानपिढ्या लोकं गरीब आहेत आणि परत लोकं मनानं पण विचारानं पण कमजोर आहेत, म्हणतात आम्ही गरीब आहोत. गरीब आहोत म्हणजे तुम्ही ॲक्शन गरिबीची उचलणार आणि गरीबच राहणार. मित्रांनो, गरीब झाल्यानंतर काय होतं, अन्याय करतात लोकं. आजसुद्धा आपल्या देशामध्ये आहे ना, वोटिंगमध्ये काय होतं, हे राजकारणाचा विषय तरी तुम्हाला का सांगतो की माणसाला ज्ञान चांगलं मिळणं गरजेचं आहे आणि ती वापरणं पण गरजेचं आहे. आणि अंधारात एखादी वस्तू बघण्यासाठी आपण प्रकाश टार्च लावतो, तसाच प्रकार आहे ज्ञानाचा. ज्ञानाचा प्रकाश आहे मित्रांनो तुमच्या जीवनामध्ये. मा मी जे सांगतो ते इम्प्लिमेंट करा. मी स्वतः केलेलं आहे, अनुभवानं सांगतोय. बँका काय करतात हो, ठेवी घेतात आणि कर्ज देतात. मी विरोधात बोलत नाही. मग आपण ठेवत नाही पैसे आणि कर्ज मागायला जातो. म्हणजे जसं एखाद्या वाघाच्या जबड्यामध्ये बोकड गेलं तर का वाघाला इझी ते भक्ष्य मिळालं ना, तसंच आहे, तशीच अवस्था आहे आपण. आणि सेक्युरिटी तर आपण घेतच नाही. बरेच लोक टर्म इन्शुरन्स घेतात. टर्म इन्शुरन्स वाईट नाही मित्रांनो. टर्म इन्शुरन्सला फायदा मिळण्यासाठी मरावं लागतं. आपल्याला मरायचे का प्रॉफिटसाठी आहे? आणि कसं आहे, जिवंत असेल तर आपल्याला फायदा नको का? टर्म इन्शुरन्स वाईट नाही, घ्यावं म्हणतो मी, परंतु एन्डॉमेंट प्लॅन घेतल्यानंतर तुमची ग्रोथ होते, तुम्हाला फुकट तुम्हाला इन्कम सेक्युरिटी मिळते मित्रांनो. आणि जेवढा उशीर कराल तेवढा मिळेल का नाही सांगता येत नाही. आतासुद्धा मी चाळीस वय कमी आहे, परंतु कित्येक लोकांना आम्ही पॉलिसी देऊ शकत नाही, कारण ते फिजिकली फिट नाहीत. कोणाचा बी पी आहे, शुगर आहे, कोणाचा ॲक्सिडेंट झालं आहे, कोणाचं वय जास्त झालं आहे. पैसे आहेत. इन्शुरन्स घेण्यासाठी तीन गोष्टीची गरज आहे. पहिलं वय त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे, दुसरं हेल्दी पाहिजे माणूस, निरोगी पाहिजे, आणि तिसरं पैसे आहे. पैसे कुठूनही आणू शकतो आपण, पण दोन गोष्टी तुमच्या हातातच नाहीत मित्रांनो. उशीर करू नका. आणि तरुण मंडळाला माझं सांगण्याचं आव्हान आहे, हे सहज टाळतात मित्रांनो. जी गोष्ट दुर्मिळ आहे, मिळवू शकत नाही कधी पण, त्या गोष्टी पहिले घेतल्या पाहिजेत. जसं मी शाळा कॉलेजमध्ये जे विद्यार्थी परीक्षेला जातात त्यांना सांगतो मी, आपण वर्षभर अभ्यास करतो, मार्क का कमी पडतात? त्याचं कारण आहे आपण मनस्थिती शांत पाहिजे, तेव्हा चांगले नि विचार सुचतात आणि कार्य होतं. पहिलं घाबरलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जी येतं आहे अभ्यास केला ते पहिलं पटकन लिहिले पाहिजे. कारण काय होतं, आपण नंतर लिहू म्हणलं तर ते विसरून जातात. तसंच आहे, चांगल्या गोष्टी लोकांच्या विसरतायत, लोक पोस्टपोन करतायत. आम्ही इन्शुरन्सच्या बाबतीत सांगितले की नंतर बघू म्हणतात, आमचं कुठं वय झालं म्हणतात. कारण काय हे आपण आपल्याला एक गुमराह केल्यासारखं आहे, आपण आपल्याला मिसगाईड केल्यासारखं आहे मित्रांनो. आपणच आपला शत्रू आहोत सध्याच्या काळात, माझा अनुभव सांगतो. कारण सांगणारच आपण ऐकत नाही म्हणजे आपलंच खरं करतो आणि शेवटी विध्वंस होतो. आता तर पेन्शन पण नाही, नोकऱ्या नाहीत, योग्य पगार नाही, वाढती महागाई नाही. कसं हे हे संकट कसं चॅलेंज तुम्ही कसं यशस्वीपणे पार पाडणार मला सांगा बरं. आपल्याला एखाद्या गावाला जायचं तर आपण टू व्हीलरनं जातो, फोर व्हीलरनं जातो, रेल्वेनं जातो, विमानानं जातो. काही हात हे आपल्याला साधन आहेत वेगवान प्रवास होण्यासाठी. तसं पैसा ही एक साधन आहे वेगवान तुमचे आणि यशस्वी व्यवहार करण्यासाठी. पैशाबिना काही चालत नाही आणि पैशाचाच करार आपण करत नाही. आणि ॲडव्हान्स असतं मित्रांनो, आपण घर, जागा, सोनं, चांदी, जमीन घेतो, घेऊन ये असं नाही, त्याच्यामध्ये तेवढीच पॉवर असते. समजा तुम्ही पन्नास लाखाचा फ्लॅट घेतला आणि उद्याच तुम्हाला एक करोडला विकेल का? पन्नासला पण विकत नाही. बघा, सोनं घेतलं तुम्ही दहा लाखाचं आणि उद्याच मोडायला जावा, त्याच्यात घट येते. इन्शुरन्सच्या बाबतीत तसं नाही, दहा हजार भरले की तीस लाख रुपये देतो. मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आहे, तुम्हाला फ्युचर पॉवर आहे मित्रांनो, मनी पॉवर आहे, पीस ऑफ माइंड आहे, शांतता असते. कारण इन्शुरन्स असल्यावर काळजी करायची गरज नाही. खरा आनंद इथंच आहे, हेच का कळत नाही कलियुग कलियुगात नवीन पिढीला. आता एस आय पीमध्ये सगळा ट्रेंड चालू आहे. आपल्याकडे कसं आहे, भारतामध्ये मेंढ्यासारखी अवस्था, एक व्यक्ती गेला की दुसरा, त्या तिसरा, ते चौथा त्याच्या पाठीमागे जातो आणि प्रॉब्लेम आल्यानंतर सगळेच बाहेर येतात. म्हणून आपलं मार्केट फ्लक्च्युएशन होते सारखं, अप अँड डाऊन होतं आपलं मार्केट. ही एक गोष्ट. आता बघा, मोबाईलचा अतिरेक झालेला आहे आपल्या इंडियामध्ये. मोबाईल आला की लोक कसं करतात, ते चांगलं वाईट बघत नाहीत, स्वतः त्याचे परिणाम स्वतःवर, आज मला परिणाम होण्यात असं जाणवत नाही त्यांना, नुसतं दुर्लक्ष करतात. मित्रांनो, पैसे लागणार आहेत, पैसे कमवायचा पिरियड आहे, एज आहे माणसाला, परमेश्वराने दिलेलं आयुष्य. आणि माणूस हा नैसर्गिक आहे, जिम्मेदारी आपण तयार केल्यात, मुलं बाळं, कर्ज काढतो, हे आपण सगळं आपण केलेलं आहे आणि ह्याच्यासाठी आपण काम करतो, व्यवसाय करतो. आणि हे करू का नाही माहीत नाही, परंतु लायबिलिटी एका साईडला जबरदस्त वाढत आहे. अन्न, वस्त्र, निवारा ह्याची रेट वाढत आहेत. आपण आर्थिक संकटात रोज येतोय. आपण नवीन जनरेशननं लगेच पॉलिसी घ्यायला पाहिजे. पॉलिसी म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे. आता तर शंभर वर्षे दे पैसे देणार आपल्याला नाही, शंभर वर्षातली मायनस आपण करतो. मी म्हणलं ना, एखाद्याला जर नोकरी पाहिजे असली तर आपण म्हणू का दहा वर्ष रिटायर करा, मग कामाचं कॉन्ट्रॅक्ट आपण मागतो, परमनंट नोकरी पाहिजे आपल्याला, मग परमनंट पैसे मिळायचं कॉन्ट्रॅक्ट का नको? काय प्रॉब्लेम काय? आणि एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, लिक्विडिटी आहे. पहिल्यासारखे प्लॅन नाहीत मित्रांनो, ऐकून घ्या, समजून घ्या. जुने प्लॅन एल I सीचे वेगळे होते, आता फार नवीन प्लॅन, वेगवेगळे प्लॅन आहेत, त्याच्यामध्ये बेनिफिट जबरदस्त आहे. तुमच्या आयुष्याचे पूर्ण लायबिलिटी त्यांनी घेतलेले. दहा हजार भरले की तीस लाख रुपये लिहून देतो आपण. असं कुठं तर होतं का?
मला सांगा, आपले मुदल पैसेसुद्धा काम करू शकत नाही. एखादी वस्तू घेतली तुम्ही, कार घ्या आज दहा लाखाची, उद्या दहा लाखाला विकते का? वीस टक्के त्याची किंमत डाऊन होते. इथं पाचशे पट आपल्याला एक हजार रुपये जर भरले असेल तर पाच लाख रुपये लिहून देतो, ते पण अडचणीच्या काळात, एमर्जन्सी पिरियडमध्ये. मित्रांनो, एमर्जन्सी पिरियडमध्ये तुम्हाला ह्या जगात कुणीच धावून येणार नाही, तुम्हाला मदतीला कुणीच येणार नाही. बँका तर देतात का एखाद्या माणसाकडे इन्कम नसला तर लोन? मला सांगा ना, फार मोठा प्रश्न आहे. आणि माणूस खर्च कुठून करतो? पैसे कमवून किंवा कर्ज काढून. आणि ते पे करायला पाहिजे का नाही? आणि ते पे जर करता नाही आले तर काय करणार तुम्ही? आपण नॅचरल आहोत, जिम्मेदारी वाढवतो म्हणून तर इन्शुरन्स करतात बँका. लोन घेतलं की तुमचा न सांगता इन्शुरन्स करून टाकतात. त्यांना माहिती आहे इन्शुरन्सचे पहिले ॲट फर्स्ट पैसे मिळतात. प्रॉपर्टी विकणं, मॉर्गेज ठेवलेलं ती भरपूर त्याच्यामध्ये लिगल प्रोसेस आहे, त्याला वेळ लागतो, म्हणून इन्शुरन्सचे पटकन पैसे मिळतात. माणूस जर नसेल तर इन्शुरन्सचे पैसे पटकन मिळतात आणि त्यांचं लोन रिकवर होतं म्हणून इन्शुरन्स देतात ते. विदाऊट इन्शुरन्स पॉलिसीचं लोनच सँक्शन करत नाही, हाऊसिंग लोन असू द्या, मोठे मोठे लोन. मित्रांनो, मला एक सांगायचे की आपण विचारामध्ये स्वच्छता आणली पाहिजे, फ्युचरचं बघितलं पाहिजे. माणसाचं वय बदललं की गरजेचं स्वरूप बदलतं आणि त्या गरजेच्या वेळेस जर आपल्याकडे प्लॅनिंग नसेल तर काय होईल? जसं गावाला जातोय आपण आणि आपण ब-, आपलं सीटच बुक नाही तर आपल्याला पैसे देऊन उभं राहून जावं लागेल, म्हणजे त्रास कुणाला होईल? प्री प्लॅनिंग करत नसाल तर शंभर टक्के तुमच्याकडं तुम्हाला अपयश आणि त्रास आहे आणि पैशाचं नुकसान आहे. मित्रांनो, तरुण मंडळीला माझं सांगण्याचं आव्हान आहे की ते आईवडिलाचं पॉलिसी करतात, स्वतःची करत नाही. मग उद्देश काय? आईवडील एक्सपायर होऊन तुम्हाला पैसे मिळावे असाच उद्देश आहे का? मी ओपनली बोलतोय मित्रांनो, तुमच्या मनामध्ये विचार जर दूषित आले तर फ्युचर नक्की दूषित होणार. मनाची स्वच्छता, विचाराची स्वच्छता आणि स्वतःवर अन्याय करताय तुम्ही. स्वतःचा इन्शुरन्स बघून नंतर म्हणताय कधी मिळणार आहे. तरुण पिढी अजिबात ऐकत नाही मित्रांनो. आमचा अनुभव सांगतात, केलं तर ते कम्पेअर करतात एस I P C. मित्रांनो, दोन रस्ते वेगळे आहेत, हे त्याच्यात आणि ते ह्याच्यात मिक्स करायचे नाही. आता त्याच्यात म्युच्युअल फंडमध्ये भरपूर पैसे मिळतात म्हणतात, आपणच म्हणा ना, आणि म्युच्युअल फंड कंपनी म्हणते सब्जेक्ट टू मार्केट. मी म्युच्युअल फंडाच्या विरोधात बोलत नाही, कुठली गुंतवणूक वाईट नाही, परंतु जे सत्य आहे आणि चांगलं आहे आणि ते तुम्हाला आयुष्यभर साथ देणार आहे ते पहिलं करा. आता मला सांगा, शिक्षण घेऊन, अं, मोठं झालेलं बरं का अडाणी राहून मोठं झालेलं बरं? हे शिक्षण एक तुम्हाला इन्स्ट्रुमेंट आहे ना, एक प्लॅनिंग आहे ना तुम्हाला भविष्यात, अं, तुम्हाला जास्त पैसे कमवण्यासाठी किंवा मानसन्मान मिळण्यासाठी. चांगलं शिक्षण घेतल्यावर मानसन्मान मिळतो का नाही? आणि पैसे पण मिळतात. जसं चांगल्या डॉक्टरला आपण जास्त पैसे देऊन त्याला क्रेडिट पण देतो, त्याला इज्जत पण देतो का नाही, आणि जास्त पण पैसे देतो. तसं तुम्हाला शिक्षण जसं गरजेचं आहे तसंच पैसा पण गरजेचा आहे. कारण शिकलेले लोकंसुद्धा पैसे कमवून पुन्हा गरीब का होतात? कारण ते सेक्युरिटी करत नाहीत, इन्कम सेक्युरिटी. आज प्रत्येक माणसाला ह्याची गरज आहे. कारण घरात निर्जीव वस्तूला आपण दारावर दार लावतो, कुलूप लावतो, गोदरेजचं लावतो, वॉचमॅन ठेवतो. हे कशासाठी? सोनं चांदी असेल तर लॉकरमध्ये ठेवतो, सेक्युरिटी आहे ना. इथं पैसे मोजावे लागतात, गॅरंटी नाही. दारावर दार लावून, वॉचमॅन ठेवून, कॅमेरा लावून जरी चोऱ्या होतात तरी मिळतात का इथं तुम्हाला? आणि तुमचं मुदल मिळत नाही ना चोरी झाल्यावर. इथं आपण कितीतरी ॲडिशनल देतो, पाचशे पट देतो.
एक हजार भरले की पाच लाख रुपये देतो. मित्रांनो, हे असं का सध्याच्या काळात तर खूप इन्शुरन्सची गरज आहे, कारण सध्या नोकऱ्या नाहीत आणि महागाई वाढते, पगार कमी मिळतो. अशा अशा आर्थिक संकटामध्ये आणि भविष्य तर खूप डेंजर आहे मित्रांनो, घातक आहे, कारण कामं मिळत नाहीत, मिळत तर टिकत नाहीत, खर्च वाढला आहे. ह्याच्यात तुम्हाला इन्शुरन्सशिवाय पर्यायच नाही. मेडिकल इन्शुरन्स आणि एल I सीचा इन्शुरन्स. एल I सीची पॉलिसी म्हणजे मे इन्कम कॉन्ट्रॅक्ट, मेडिकल म्हणजे लॉस ॲग्रीमेंट, दोन्ही घेण्यासाठी अर्जंट फोन करा. अधिक माहितीसाठी तरुण मित्रांनो माझं आव्हान आहे, असं करू नका. तुम्ही अख्खं कुटुंब पण संकटात आणताय, स्वतः पण जाताय. मित्रांनो, इन्शुरन्स म्हणजे तुम्हाला खरी ताकद आहे, कारण वेळोवेळी पैसे वापरायला मिळतात एक वर्षानंतर आणि पैसे वाढतात पण. जसं तुम्ही नोकरी व्यवसाय करून पैसे कमवता तसे पैसे वाढतात पण. प्रॉब्लेम काय? प्रॉब्लेम फक्त मनाचा आहे, विचाराचा. कारण आपण कुठल्या तर चुकीच्या विचाराखाली आपण जीवन जगतोय. असं करू नका. मला फोन करा अधिक माहितीसाठी. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मी रोज अनुभव घेतो मित्रांनो, तरुण मंडळी आहे ना पॉलिसी घेण्यासाठी टाळटाळ करतात. आता ज्याचं लग्न झालं नाही त्याच्यावर लायबिलिटी कमी आहे, लग्न झाल्यावर मुलं बाळं होतात, महागाई वाढते, गरजा वाढतात आणि पैसे कमवायचा पिरियड प्रत्येकाचा ठरलेला आहे मित्रांनो. कारण व्यवसाय असू दे किंवा नोकरी असू दे, नोकरीत तर रिटायर होणार, व्यवसाय प्रायव्हेट गव्हर्नमेंट कुठल्याही नोकरीतून हाकलून लावणार ना साठ वर्षानंतर. आणि व्यवसायातसुद्धा इंद्रियाची ताकद कमी झाल्यावर शरीर काम करत नसल्यामुळं तुम्ही पैसे कमवू शकणार नाही. ही सत्य परिस्थिती, ह्याला कुणीच नाकारू शकत नाही. फक्त जे तरुण आहेत वीस पंचवीस तीसचे, त्यांना वेळ आलेला नाही म्हणून ते तसं करतात. वेळ आल्यानंतर तुम्हाला हाती काहीच लागणार नाही म्हणून त्यांनी. आणि जसं मी नोकरीचं उदाहरण दिलं, लवकर नोकरी लागली तर तुमचा फायदा होईल, रिटायरमेंट साठलाच आहे. व्यवसाय असेल तर सुद्धा तरुणपणात जसं काम करणार तसं उतारवयात करणार नाही. म्हणजे तुमचं इन्कम तुम्ही बुडवताय. काही नाही झालं तर तुमच्या खिशात जे पैसे आहेत ते तुम्ही नको म्हणताय. असं करू नका. फार गंभीर विषय आहे मित्रांनो. विचार केला तर सगळं गंभीर आहे, नाहीतर तुम्ही लगेच एका मिनिटात लोक बरेच व्यक्ती म्हणतात आमच्या आईवडिलाची पॉलिसी काढा, आमची नंतर बघू. म्हणजे त्याच्यात काय विचारात दूषितपणा कधीच असू नये. हेल्दी आणि गुड थिंकिंग पाहिजे तरच त्या विचारावर भविष्य कर्म असतं आणि कर्मावर भविष्य आहे मित्रांनो. तिसरी गोष्ट असू शकत नाही. काय काय लोक श्रीमंत झाले सुद्धा गरीब का होतात मग? कारण तुमचे विचार जर दूषित झाले, चुकीचे झाले तर ॲक्शन चुकीची होती आणि पुढे नुकसान होतं. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five sixty six two, Pawar Balasaheb. मला सांगायचं एकच उद्देश एवढं तळमळीनं की तुम्ही विचारामध्ये ब्रँडपणा ठेवा. त्रास झाला तर चालेल, शिक्षण घेताना त्रास होतो का नाही? मग चांगलं शिक्षण नाही घेतल्यावर काय परिणाम होतात? पुन्हा बदलता येतात का दिवस? कर्जबाजारी माणूस झाला तर त्याला परत लोन पण मिळत नाही.
मित्रांनो, आपणच आपल्यावर वार करतोय, आपणच आपला आपल्यावर हल्ला करतोय, दुसऱ्यांनी करायची गरज नाही. कलियुगात हेच आहे, आपल्या विचारानं कर्मानंच माणूस बरोबर होतो, दुसऱ्यांनी करायची गरज नाही. कर्म, विचार आणि सातत्य ठेवा चांगल्या विचाराचं. आपणच आपल्यावर अन्याय अत्याचार करतो आणि सगळ्याला, आणि काय होते, कमजोर झाला की माणूस परत सगळे लुटतात ना. ज्याला लोन दिलं त्याच्यावर इंटरेस्ट घेतात का नाही, त्याच्याकडे पहिलेच पैसे नसतात, त्याच्याकडनं परत व्याज घेतलं तर तो कधीच आयुष्यात सुधरत नाही. म्हणून कर्जबाजारी माणसं झाली शेवटी सुसाईड करतात मित्रांनो. मानसिकदृष्ट्या स्ट्रेसफुल असतात, जीवन हे नरकासारखं बनतं आणि एक एक दिवस ही फार म्हणजे असह्य होतो आणि शेवटी मग लोक मेलेलं बरं म्हणतात आणि मरणाला कवटाळतात मित्रांनो, मरण ॲक्सेप्ट करतात, सुसाईड करतात ना. शेतकरी मरतो पाच दहा लाखासाठी, आपण बघतोय ना. तर काही जणांसाठी पाच दहा लाखसुद्धा छोटे असतात, परंतु काही जणांसाठी एक रुपयासुद्धा पृथ्वी एवढा असतो मित्रांनो. ज्याची त्याची परिस्थिती वेगवेगळी असते. आपणच आपल्या विचारात आणि कर्मात आज ना उद्या, जसं एखादा प्रवास आपण करतो, एखाद्या गावाला जातोय, समजा मुंबईला जायचं पुण्यावरून, जसं जसं चाक फिरेल तसं तसं ते गाव जवळ येते का नाही. पण चाक फिरणं झाल्यानंतर तसं प्रगतीचं चाक सतत फिरलं पाहिजे ना, विचाराचं, चांगल्या विचाराचं. आता बघा, प्रवास करताना आपण काय करतो, खड्डे टाळटाळ करतो, माणसं असले तर आपण हे सगळे संकटं म्हणजे संकटं कसे बाहेर बाजूला सारून आपण जातो ना सुरक्षित, का ॲक्सिडेंट करून जातो का? आपण व्यवहाराचे ॲक्सिडेंटच करतोय ना, चुकीचे व्यवहार करतोय. कसं जाईल त्या पूर्ण शेवटपर्यंत सुरक्षित त्या गावाला? मुंबईला जायचं असेल तर आपल्याला सुखी प्रवास केला पाहिजे का ॲक्सिडेंट करून? सुसाट गाडी चालवली कसंच न बघता तर काय कोणाच्या अंगावर जाईल ॲक्सिडेंट. तसंच आपण जीवनामध्ये तुम्ही जर पुढचा विचार बघून नाही सुरक्षित जर जीवन जगलं, आता सुरक्षित जीवन जगण्यासाठी इन्शुरन्स आहे, आपण चांगलं करतोय परंतु तरी पण वाईट दिवस आले तर. आता गाड्याला बघा, आपण गाडी तर सुरक्षित चालवतो सगळं चांगलं, तरी इन्शुरन्स का काढतो? सरकारनं कायदा केलेला आहे, कारण लोकं ऐकत नाहीत. बघा, उद्या इन्शुरन्सचा कायदा काढून टाका, कुणी तर पॉलिसी भरेल का बघा. तुम्ही नवीन गाडी घेताना तिथे इन्शुरन्स लावला जातो, तशी गाडी पासिंगच होत नाही. मित्रांनो, हे कायदे का बनवावं लागतं सरकारला? लोकं ऐकत नाहीत. तसं तुम्ही इन्शुरन्सच्या बाबतीतसुद्धा कायदा होणार एल आय सीच्या पॉलिसीच्या का बघा, थोडे दिवस थांबा, कारण ऐकत नाहीत. आता आम्ही सांगतो ना, मी रोज बघतोय कित्येक लोकं सहज टाळतात. तरुण मंडळी ज्यांना इझी मिळतं, तुम्हाला आम्ही फोन करून सांगतो पॉलिसी घ्या, म्हणजे तुम्ही पात्र आहेत, आणि काही लोकांना आम्ही देऊ शकत नाही, ते आमच्या मागं लागतात. आता तरुणामध्ये सुद्धा काही काही लोकांना प्रॉब्लेम झाला ॲक्सिडेंट ऑपरेशन, तर ते आमच्या आम्हाला सतत म्हणतात तुम्ही पहिले पॉलिसी देणार होते, मग का आता काय नाही. मी केलेल्या पॉलिसीसुद्धा कॅन्सल झाल्यात मित्रांनो, ते काही काही लोकं भरत पण नाहीत. असे पण आहे, चांगले विचार येतात परत चुकीचे येतात. माणसाच्या मनात सारखं विचार येत असतात, पण चांगले विचार हे टिकवले पण पाहिजेत, कर्म टिकवलं पाहिजेत, तरच भविष्यात तुम्ही सुखी समृद्ध व्हाल, ब्रँड व्हाल, तुम्हाला मानसन्मान मिळेल, सगळं मिळेल.
नाहीतर काय होईल, आपण जर जसं एखादं घर पडलं तर त्याच्या विटा माती पण लोकं घेऊन जातात आणि तिथं कचरा टाकतात. तसंच आहे, आपण जर कमजोर झालो तर सगळे आपल्यावर हल्ला करतात. आपल्या डोळ्यानं दिसतं, विचारानं कळतं, तरी काही करू शकत नाही. म्हणजे एका ट्रॅपमध्ये अडकलेलं असतं. आपण असं अडकू नका, स्वतंत्र राहा मित्रांनो. टायगरसारखं राहण्यासाठी, वाघासारखं राहण्यासाठी पॉलिसीचीच गरज आहे. तुम्ही दुसरं कुठलंच, जसं वरदान होतं बघा पूर्वीच्या काळामध्ये, सतयुगामध्ये वरदान मिळायचं, तसे वरदान आहे मा मानवजातीला मिळालेलं. एल I सीची पॉलिसी म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट, मेडिक्लेम म्हणजे नुकसान भरपाईचं करार. कधी नुकसान होणार माहीत नाही, कधी आजार, ॲक्सिडेंट, ऑपरेशन माहीत नाही. बरेच लोक बघा किती अंधश्रद्धा आहेत मित्रांनो. श्रद्धा असावी पण परंतु अंधश्रद्धा नसावी. काही लोक म्हणतात पॉलिसी घेतल्यावरच क्लेम येतो, काय पण बोलतात लोक. मित्रांनो, मला एक सांगायचे की ही दोन परमेश्वराने दिलेले हत्यार आहेत आणि ह्याच्यात सतत विजय आहे. काही नाही झालं तरी तुम्हाला फायदा होतो ना, आणि झालं तरी आता मेडिक्लेममध्ये तुमचा क्लेम नाही झाला तर तुमचा बोनस वाढतो, म्हणजे पॉलिसीची रेंज वाढते. एल I सीमध्ये काही नाही झालं तुम्हाला बोनस सहित व्याजासहित पैसे मिळतात, गॅरंटेड आहेत. आता तर शंभर वर्ष सिक्युरिटी देणार आहे. आता माणूस बघा शंभर वर्ष जगतो का? इन्शुरन्स शंभर वर्ष मिळतोय. हे चान्स आहे, हे घालवू नका, लगेच फोन करा अधिक माहितीसाठी. तरुणांना आव्हान आहे माझं, तुम्ही तुमच्यावर पुढे फार मोठं संकट निर्माण करताय, असं करू नका. कारण खर्च वाढत जातो, आपलं उत्पन्न वाढेल त्याच्यापेक्षा खर्च वाढतो, म्हणून तर पैसे नसतात लोकांना, म्हणून तर कर्ज काढतात. मोठ्या गरजेसाठी जसं जीवनात उत्सव असतो, उत्सव कुठला असतो? मुलांचे लग्न, शिक्षण, हे मोठ्या उत्सव म्हणजे एक मोठा कार्यक्रम. घर घेतलं, जागा घेतलं, ह्याच्यासाठी एक उत्सव पॉलिसी आमच्याकडे दहा टक्के इंटरेस्ट रेट आहे, लाईफ टाईम आहे इन्कम, आयुष्यभर पैसे मिळतात. तर जीवन ही उत्सव आहे आणि इन्कम रोजचं रेग्युलर येतं ना नोकरी व्यवसायातनं, पण ह्या उत्सवासाठी मोठे पैसे लागतात. मुलांचं शिक्षण, मुलीचं लग्न, घर घेणे, जागा घेणे, सोनं चांदी, टू व्हीलर, फोर व्हीलर, ह्याच्यासाठी जास्त अमाऊंट लागते ना, ते कुठून आणणार? ते हे बचतीच्या माध्यमातून होतं. आणि ह्या उत्सवासाठी उत्सव म्हणून पॉलिसी आमच्याकडे टेन पर्सेंट इंटरेस्ट रेट, त्याला बोनस गॅरंटेड आहे दहा टक्के. कुठं आहे दहा टक्के बचत खात्यावर? एवढं सगळं चांगलं आहे, घ्या, लाईफ टाईम आहे, उशीर करू नका. अधिक माहितीसाठी मला फोन करा. Okay, thank you.